एक दोन दिवसापूर्वी म्हणजे बऱ्याच आम्ही ज्येष्ठ लोकांशी चर्चा केली तर शंभर वर्ष असा पाऊस झाला नाही, एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, म्हणजे ढगफुटी थोडक्यात झालेली आहे. त्यामुळे इतकं नुकसान झालेलं आहे. शेतीमालाचं तर नुकसान झालंच, लोकांचं जमीनदोस्त झालेत, पण आमच्या पशूची सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. म्हणजे आमच्या गाया वाहून गेल्या, लोकंसुद्धा बचाव कार्य आल्यामुळे लोकांचा जीव वाचला, पण ज्या शेतकऱ्यांनी आपल्या आयुष्यभर कष्टातून काहीतरी रोजीरोटी उभी केली ते सगळं धूळदाण झालेले आहे. शेतीमालाचं नुकसान झालं. तुम्ही पाहिलं असं नाही, आमचं जुंद्रे मळा आहे, या मळ्यातील लोकांच्या जमिनी वाहून गेल्या. म्हणजे असं वाटतं आता आपण ज्या भागामध्ये उभा आहे, जर तुम्हाला विचारलं तर इथं जमीन होती का नाही, तुम्ही म्हणणार इथं जमीन नाही, इथं ओढा होता. अशा प्रमाणात मोठमोठाले वाळूचे खडे वाहून आलेत, इथं काही गाड्यासुद्धा वाहून आलेल्या आहेत. म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळं शासनाचे काही अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, पंचनाम्याचं काम चालू आहे. विशेष करून पशुधन अधिकारी पण उपस्थित आहे. बऱ्याच गाया वाहून गेल्या, कारण गाया वाहून गेल्यामुळे तपासत नाही काही, म म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे.
मिळणार आहे मदतीसाठी आपण काय आवाहन करणार?
मी संबंधित मंत्री महोदयांना आणि अधिकाऱ्यांना आता तात्काळ, मी त्या दिवशीसुद्धा मला ज्यावेळेस कळालं, मी दिल्लीत होतो, तात्काळ अधिकाऱ्यांना सांगितलं की नुसते पंचनामे करून जमणार नाही. पंचनामे हे एका बाजूने शेतकऱ्यांचं समाधान होतं, पण ते ठराविक कालावधीमध्ये होतं. पंचनामे नुसते पंचनामे करून जमणार नाही, तर त्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण आपण पाहतो आता बरेच शेतकरी मला इथं सांगतात आमचा पंचनामा झाला, आमचे पंचनामे आणि नुसते कागद काळे करण्यात अर्थ नाही, आता लोकांना मदत मिळाली पाहिजे. मी ज्या वस्तीवर उभा आहे ना, हे लोक दोन दिवस झाले उपाशी, गुरांना सुद्धा चारा नाही, गुरांना चाऱ्याचा तर काही संबंध नाही, पण लोकांना सुद्धा काहीच नाही राहिलं. आमच्या गावामध्ये मी आता ज्यावेळेस फिरलो, अरे ज्यांनी कर्जातून दु मोठमोठाले दुकानं टाकले ते पूर्णचे पूर्ण दुकानं पाण्यात वाहून गेलेले आहे. म्हणजे लोकांकडे काहीच आधार नाही राहिला. त्यामुळे शासनाने आता लोकांना मदत करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
काय सांगणार?
आम्ही किराणा वाटप करणार याचा अर्थ आम्ही काही उपकार करीत नाही, आम्ही आमचं कर्तव्य पार पडतो. तर लोकांना काहीच नाही ना, आम्ही घरी सकाळी फुगून यायचं, पोटभर खाऊन यायचं, त्या बिचाऱ्यांचा पण पोटाचा विचार केला पाहिजे. त्यामुळे आता मी माझ्या पद्धतीने काही किराण्याचे किट वाटप करणार आहे. गुरांच्या चाऱ्याला पण गाड्या बोलवलेल्या आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या पातळीवर करतो, पण शासनाची भरीव मदत मिळाली पाहिजे. मी आता सी एम साहेबांशी पण फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा संपर्क झालेला नाही. संध्याकाळपर्यंत त्यांच्याशी सुद्धा संपर्क करून या सगळ्या गोष्टीची मी त्यांना त्या ठिकाणी माहिती देणार आहे.
म्हणजे सगळ्या नगर शहरात झालेलं आहे. आमच्या खडकीला एक दहा मिनटं जर आमच्या त्या ठिकाणच्या तरुण सहकाऱ्यांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता स्वतः चराटं टाकून पाण्यात गेले आणि ते आठ लोकांचा जीव वाचला. लहान लहान मुलं होती. एक दहा मिनटं जर मदत त्यांना लेट पोचली असती ना तर ते आठ लोक गेले असते. म्हणजे जीवाची पर्वा न करता आमच्या काही सहकार्यांनी, त्यामध्ये पोलीस आधी पोलीस दलातील काही अधिकारी होते, त्यांनी सुद्धा कुठला विचार न करता स्वतः पाण्यात गेले. म्हणजे आमचं खडकी असो, आमचा सारोळा असो, अकोळनेर असो, कामरगाव, भोरवाडी, एक इकडल्या बाजूला आमच्या नगर तालुक्यातले काही गावं आहेत, या सगळ्या गावांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नगर शहराचं सुद्धा सगळ्यात नगर शहरामध्ये तर एक अठरा वर्षाची मुलगी बाहेर पोर्चमध्ये उभी होती, ते पोर्च ढासळला आणि त्या मुलगी जाग्यावर गेली ती मुलगी सुद्धा.
नाही असं
नाही, यावरून ला लक्षात येतं अधिकाऱ्यांना किती मोठ्या प्रमाणात गांभीर्य आहे. अधिकारी नाही आले पण जे ग्रास रूटवर काम करणारे आमचे सगळे अधिकारी कर्मचारी इथं उपस्थित आहे. म्हणजे आमचे कृषी विभागाचे, जिल्हा परिषदचे, एम एस सी बीचे अधिकारी आहेत, आमचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी. ठीक आहे, फील्डवर आम्हा आमचा सुद्धा अट्टाहास नाही का वरिष्ठ अधिकारीच पाहिजे, प्रांतच पाहिजे, तहसीलदारच पाहिजे, कलेक्टरच पाहिजे, आमचा अट्टाहास नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे का फील्डवर काम करणारे अधिकारी मग कर्मचारी पाहिजे. मी काल त्याबाबत कलेक्टर साहेबांशी सुद्धा बोललो. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आज काहीतरी चोंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आढावा बैठक असल्यामुळं अधिकारी थोडे उशीर येतील, पण मा माझा सुद्धा असा हट्टाहास नव्हता की प्रांतच पाहिजे आणि तहसीलदार पाहिजे. मी सांगितलं ठीक आहे, मला प्रांतपेक्षा तुमच्या तहसीलदारपेक्षा किंवा ॲडिशनल कलेक्टरपेक्षा फील्डवर काम करणारा कर्मचारी, फील्डवर काम करणारे अधिकारी माझ्यासाठी महत्त्वाचे होते, कारण तो सगळ्यात महत्त्वाचं फील्डवर जाऊन काम करणारे ते महत्त्वाचं होतं. त्यामध्ये आपण सुद्धा काही इगो पॉईंट करणं चुकीचं आहे.
नगर शहरात पाहणी करणार आहात?
नगर शहरात सुद्धा मी रात्री मी दिल्लीवरून आल्यानंतर रात्री दहा वाजता नगर शहरामध्ये होतो. जी रासने नावाची मुलगी वारली त्या कुटुंबाच्या घरी जाऊन भेट दिली. अजून काही लोकांचं नुकसान झालं तिथं सुद्धा रात्री जाऊन मी भेट दिली ना, रात्रीच जाऊन भेटी दिल्या. नाही, मला माहीत नाही कोण येऊन गेलं, कोणी काय पाहणी केली, त्या गोष्टी मला माहीत पण नाही आणि मी त्या खोलात पण जाणार नाही. मी माझं कर्तव्य पार पाडतो. मी प्रत्येकाचे दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, आज त्यांना आधाराची गरज आहे. आज प्रत्येकाला मी लगेच मदत देऊ शकत नाही, पण मी प्रत्येकाला मानसिक आधार देऊ शकतो, प्रत्येकाचे आसरू पुसू शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळं मी प्रत्येकाची भेट घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न एक बऱ्यापैकी केलेला आहे. त्यांचे दुःख दुःख मी पाहिलेले आहे, म्हणजे एकदम मन हेलावणारी दुःख पाहायला मिळाले. म्हणजे आमच्याकडे एक म महिला मला भे भेटली, ती महिला विधवा होती. नवरा वारल्यानंतर त्या महिलेने छोटं प्रमाणात एक दुकान चालू केलं. आज मोठ्या स्वरूपात दुकान आपल्याला पाहायला मिळतं, पण ते पूर्णपणे दुकान गेलं. आमचा एक युवकाचं पशु म- खाद्याचं दुकान होतं ते पूर्णपणे गेलं. आमच्या एका युवकाचं कपड्याचं दुकान होतं, पूर्ण गेलं. आमच्या एकाचा हॉटेल व्यवसाय होता. म्हणजे असा सगळ्या प्रकारचे अ, व्यवसाय पार एकदम नेस्तनाबूत झालेले आहे. त्यामुळं अ, त्यांच्याशी मी बोललो काही लोकांना का तुम्ही इन्शुरन्स क्लेम आहे का नाही, पण इन्शुरन्स क्लेम काय अ, ग्रामीण भागातील लोकांकडे एवढी जाणीव नसल्यामुळे इन्शुरन्स क्लेम नाही. पण शासनाने भरीव अशी मदत केली पाहिजे. तुटपुंजी मदत करण्यात ते लोक उभे राहणार नाही. हे पहा ना तुम्ही, इथं जर जमीन पाहिली तर हे बिचाऱ्यांना दोन दोन तीन तीन एकर जमीन आहे, दोन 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 एक एक दीड दीड एकर जमीन आहे.
आता दीड दीडच आहे साहेब, दीड दीडच एकर आहे. दीड एकर नाही, अर्धा पण नाही राहील.
म्हणजे एक एक लाख रुपये यांचा उदरनिर्वाह काय, एक एकरात दीड एकरात मका करायची, अं, काहीतरी घास करायचा आणि त्यातून आपला दुग्ध व्यवसाय करायचा. एक एक लाख रुपयाच्या गाया होत्या, गाया वाहून गेल्या. काही गाया तो तुम्ही पाहिले पण फोटो पाहिले तर तुम्हाला हे वाटेल. म्हणजे या लोकांकडे काय राहिलं आता बघा ना, इथं सगळं अं, बाजूचं इथं मोठमोठाले अं, हेच आले, म्हणजे वाळवाट झाले. जसं आपण अं, पंढरपूरला जातो, वाळवंटात जातो, तसं वाळवंट झालं इथं. म्हणजे सगळं स- संपलं ह्या लोकांचं, गोटे वाहून गेलं.
गोठेच वाहून गेले.
आता आमचं हे शेतकरी बिचारा हे घरावर बसलं होतं आणि त्यांना तिथून वाचवलं चराटाने. हे घरावर बसले होते, हे सुद्धा म- यांच्या इथवर मानपर्यंत पाणी आलेलं होतं.
मिलिटरीवाले आले म्हणून.
हे आमच्या महिला वर एका घरात घरावर जाऊन बसल्या होत्या.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.